हाय आनेटने छपरे कुत्रे, कसं वाटतंय तुला आता? हं? आनेटने कसं वाटतंय तुला कुत्रे आता? आनेटने कशी भिकाऱ्यासारखी बोंबलत हिंडत होती. काय गाणं बोलत होती? सुया घे बिब घे वाळ मनगट घे घे. कसं वाटत होतं फिरताना? धंदा बिंदा काय झाला की नाही मग तुझा त्या दिवशी एवढी बोंबलत हिंडत होतीस तिकडे ते? आणि टणे ए कुत्रे कुत्रे हो, आणि टणी कुत्री हाय. झाला की नाही धंदा पाणी काय तुझा मग? आणि ट्रिपल नाईन कुत्रे छपरे, ए छपरे कुत्रे रांडे, झाला की नाही तुझा काय धंदा बिंदा? काय अशी भिकाऱ्यासारखी बोंबलत हिंडते का? हां, तुला काय कामधंदे नाहीत का? हं, लोकांची नावं घेऊन भुकत राहते निसती कुत्री सली. आणि टणी रंडी. ए अनु टनू, सुया घे बिब घे वाळ मनगट घे. फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, छपरीचे फुगे, केसावर फुगे. छपरी नाईन नाईन गु खावी आहे. बघ मी कुठं आहे, दाखवू का तुला? बघायचं आहे का तुला मी कुठे आहे? बघ मी कुठे आहे, दिसतंय का? बघ तुला बाहेर येऊन सोशल मीडियावरून शिव्या घालते बघ कुत्रे. आणि टणे कुत्रे, छपरे कुत्रे, खतऱ्या नाकाचे, चपट्या तोंडाचे. आणि कुत्री आणि हो ए छपरे ट्रिपल नाईन कुत्रे, कुत्री आहे कुत्री, छपरी ट्रिपल नाईन. बुधवार पेठमधली बाई आहे छपरी, छपरी भीक मागी छपरी. सुपर चाट करा, शंभरात काय होतंय, पाचशेचा करा. घे रांडे आता सुपर चाट, तुला सगळेच करतील सुपर चाट. घे चांगला घे सुपर चाट. हा कुत्रा. आणि परत एकदा तुझ्यासाठी गाणं छपरे. सुया घे बिब घे वाळ मनगट घे.